आजचा व्हिडिओ हा महाराष्ट्रातील सर्व शाळांसाठी, शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षकांसाठी Swift Chat या ॲप्लिकेशनबाबत आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. इयत्ता पहिली ते इयत्ता दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची उपस्थिती ही ऑनलाईन पद्धतीने Swift Chat या ॲप्लिकेशनमधील बॉटवर नोंदवणे आवश्यक आहे. सो आजच्या व्हिडिओमधून आपण सदर ॲप्लिकेशनमध्ये शिक्षकांनी आपली नोंदणी करून आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांची ऑनलाईन स्मार्ट उपस्थिती कशा पद्धतीने नोंदवावी या संदर्भात महत्त्वाची माहिती आपण प्रात्यक्षिकरित्या समजून घेणार आहोत. सो यासाठी व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून आपणास या ॲप्लिकेशनवर काम करताना कोणतीही अडचण येणार नाही. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा, Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. प्रथमतः प्ले स्टोअरवरून आपल्याला Swift Chat हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घेणं महत्त्वाचं आहे आणि यानंतर आपणास कशा पद्धतीने आपलं नोंदणी करून आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांची स्मार्ट उपस्थिती नोंदवायची आहे हे आपण पुढील प्रमाणे प्रात्यक्षिक पाहूया. चला तर जाऊया मोबाईलच्या स्क्रीनवर.
आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांची स्मार्ट उपस्थिती नोंदविण्यासाठी आपल्याकडे Swift Chat हे ॲप्लिकेशन असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ह्या ॲप्लिकेशनवर आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांची स्मार्ट उपस्थिती ही ऑनलाईन नोंदवायची आहे. यासाठी प्लेस्टोअरवर Swift Chat एवढं सर्च केल्यानंतर याप्रमाणे आपल्यासमोर हा एक ॲप्लिकेशन दिसेल. याला या ठिकाणी इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. माझ्याकडे ऑलरेडी इन्स्टॉल असल्यामुळे या ठिकाणी ओपन हा टॅब दिसतो, अन्यथा आपल्यासमोर इन्स्टॉल म्हणून टॅब दिसेल, त्यावर आपण क्लिक करायचं. इन्स्टॉल झाल्यानंतर येथे ओपन नावाचा टॅब दिसेल, याला आपण ओपन करून घ्यायचे आहे. ओपन केल्यानंतर येथे सुरुवातीला आपल्याला बेसिक तुमची जी काही माहिती आहे ही माहिती रजिस्ट्रेशन करण्यासाठी विचारली जाईल, तेवढी माहिती टाकून आपण पूर्णतः हा जो डॅशबोर्ड आहे या डॅशबोर्डवर आपली प्रोफाईल, जसे की मी या ठिकाणी क्लिक केलं तर यावर क्लिक केल्यानंतर आपली जी माहिती आहे ही माहिती या ठिकाणी आपल्याला दिसते. ही सर्वता माहिती आपण आपल्या त्या अकाउंटला डिटेल्स टाकून घ्यायचं आहे. टाकून घेतल्यानंतर येथे याप्रमाणे मेन डॅशबोर्ड आपल्यासमोर दिसेल. यानंतर येथे सर्च बार आपल्याला दिसतो. या सर्च बारमध्ये आपल्याला सर्च करायचं आहे स्मार्ट उपस्थिती. लक्षात घ्या, येथे आपल्याला मराठीत टाईप करायचं आहे स्मार्ट उपस्थिती. येथे स्मार्ट उपस्थिती नावाचा हा एक टॅब आपल्याला दिसेल, यावर आपण नंतर क्लिक करणार आहोत. येथे क्लिक केल्यानंतर या ठिकाणी या डॅशबोर्डवर सुरुवातीलाच आपल्याला हे चार डॉट दिसतात सेटिंगचे. यावर आपण क्लिक केलं तर आपल्यासमोर attendance status, home menu, edit registration आणि चेंज मीडियम असे चार पर्याय आपल्याला दिसतील.
अटेंडन्स स्टेटस चेक करण्यासाठी म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांची जी आपण ऑनलाईन उपस्थिती नोंदवतो याचं स्टेटस चेक करण्यासाठी हा पहिला टॅब आपल्याला महत्त्वाचा आहे. होम मेनूवर आपण जर गेलो, यावर क्लिक केलं तर या ठिकाणी पुढे जाण्यासाठी प्रथमतः आपल्याला आपल्या शाळेचे डिटेल्स आणि आपला शालार्थ I D टाकून लॉग इन करून घ्यावे लागेल. यानंतर पुढे एडिट रजिस्ट्रेशन. बघा, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याकडे Swift Chat आहे, आपल्या मोबाईलमध्ये आहे, मात्र कालांतराने एखादे शिक्षक हे रिटायर होतात, काही शिक्षकांची काही कारणास्तव ही बदली झालेली असते. अशा वेळेस नव्याने त्या शाळेचं नाव या ठिकाणी ये-, येत नाही, जुनीच शाळा आपल्याला दाखवते. सो अशा वेळेस एडिट रजिस्ट्रेशन या टॅबला आपण जर क्लिक केलं तर आपल्यासमोर जुन्या शाळेची माहिती ही एडिट होते. सो त्या शाळेचा युडायस नंबर काढून टाकायचा आणि नवीन शाळेचा युडायस नंबर टाकून शालार्थ I D टाकून पुन्हा एकदा या ठिकाणी नवीन नोंदणी करून घ्यायची, जेणेकरून जुनी शाळा आपली या ठिकाणाहून निघून जाईल आणि आपण ज्या शाळेमध्ये नवीन कार्यरत आहोत त्या ठिकाणचे डिटेल्स आपल्याला या ठिकाणी दिसतील. थोडक्यात जी काही मुलं आहेत ही मुलं आपल्याला या ठिकाणी दिसायला सुरुवात होईल. हे जे काही एडिट रजिस्ट्रेशनच्या बाबतीत आहे याबाबत आपण नवीन व्हिडिओ हा पुढील व्हिडिओमध्ये याची माहिती घेणार आहोत. आणि चेंज मीडियम, मीडियम चेंज करायचं असेल तर या टॅबवरून आपल्याला पुढे जायचं आहे. चला तर आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांची उपस्थिती घेण्यासाठी आपल्याला प्रथमतः या ठिकाणी आपलं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर महत्त्वाचे डिटेल्स एंटर करायचे आहेत. तो म्हणजे प्रथमतः आपल्याला येथे शाळेचा कोड टाकून घ्यायचा आहे. जसं की मी या ठिकाणी शाळेचा कोड नंबर एंटर करतो. एंटर केल्यानंतर त्या पुढे हा जो एक बार आहे या ठिकाणी, या ठिकाणी आपल्याला क्लिक क्लिक केल्यानंतर युडायस कोड आपला दिसेल, आपल्या शाळेचं नाव दिसेल, ब्लॉक आणि जिल्हा आपल्याला या ठिकाणी दिसेल आणि त्याखाली दोन ऑप्शन दिसतात. होय, ही माझी शाळा आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. जर चुकून युडायस नंबर आपण चुकीचा टाकला तर दुसरी शाळा आपल्याला दिसू शकते. अशा वेळेस नाही, युडायस कोड पुन्हा टाका यावर क्लिक करून पुन्हा आपल्याला युडायस कोड हा टाकायचा असतो. येथे हे शाळा आणि शाळेचं युडायस नंबर, ब्लॉक, जिल्हा हे सगळं माझ्या शाळेचं असल्यामुळे मी या ठिकाणी होय ही माझी शाळा आहे यावर क्लिक करतो. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आता या ठिकाणी आपला जो काही शालार्थ I D आहे हा शालार्थ I D येथे एंटर करायचा आहे. लक्षात घ्या, शालार्थ I D ज्यांचा नसेल अशा वेळेस महानगरपालिकेतल्या जे काही शिक्षक आहेत त्यांचा शालार्थ I D नसेल तर त्यांनी युडायस प्लस या पोर्टलवर आपला पेन नंबर आहे हा पेन नंबर टाकून आपण या ठिकाणी लॉग इन करू शकतो. आता माझा जो काही शालार्थ I D आहे हा शालार्थ I D या ठिकाणी टाकतो आणि यापुढे असलेल्या या ॲरोवर क्लिक करतो. यानंतर आपलं शिक्षकांचं नाव आणि आपला कोड आणि आपलं जे काही पद आहे याबाबत येथे माहिती आपल्याला दिसते. त्याखाली होय माहिती बरोबर आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. जर चुकीचं असेल, चुकीचं काही एंटर केलं गेलं असेल तर नाही, शिक्षक कोड पुन्हा टाका यावर क्लिक करून आपण पुन्हा एकदा हा शालार्थ I D enter करायचा आहे. मी येथे होय माहिती बरोबर आहे यावर क्लिक करतो. यानंतर आपल्यासमोर विद्यार्थी उपस्थिती नोंदवण्यासाठीचा महत्त्वाचा हा एक डॅशबोर्ड दिसेल. येथे आपल्याला विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवा या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेमध्ये जे काही सुरुवातीचा आणि शेवटचे वर्ग आहेत हे सगळे वर्ग या ठिकाणी दिसतील. आपला जो काही योग्य वर्ग आहे, आपण ज्या वर्गाचे क्लास टीचर आहात, वर्ग शिक्षक आहात, तो वर्ग आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपली तुकडी विचारली जाते. वन असेल ते म्हणजे ए, टू असेल तो बी, थ्री असेल तो सी आणि फोर असेल डी. सो जेवढ्या तुकड्या आहेत तेवढे नंबर आपल्याला या ठिकाणी दिसतात. आपल्या वर्गाची त्या इयत्तेची तुकडी आपण या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. याप्रमाणे पुढचा हा डॅशबोर्ड येईल आणि येथे उपस्थिती नोंद करा म्हणून हा एक डॅशबोर्ड आपल्याला दिसतो. यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. उपस्थिती नोंद करा या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर उपस्थिती नोंदवण्यासाठी आपल्या जे काही शिक्षक आहेत त्या शिक्षकांची नावं, आपली इयत्ता आणि आपली तुकडी या ठिकाणी आपल्याला दिसते आणि त्याखाली आपल्याला आपले जे काही विद्यार्थी संख्या आहे या विद्यार्थ्यांची नावं आणि प्रत्येक नावाच्या पुढे उपस्थित अनुपस्थित अशा पद्धतीचे हे दोन टॅब दिसतील. आणि सगळ्यात शेवटी आपण आलो तर दाखल करा म्हणजे सबमिट करा असा हा एक टॅब आपल्याला दिसेल. अन्यथा आपलं काही चुकीचं झालं असेल तर आपण रिसेटसुद्धा या ठिकाणी करू शकतो. रिसेट केल्यामुळे सगळ्यांची उपस्थिती पुन्हा जैसे ते होते आणि मग जो विद्यार्थी अनुपस्थित असेल, अब्सेंट असेल त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. जसं की हा विद्यार्थी उपस्थित आहे म्हणून उपस्थित क्लिक केलं. त्यानंतर हा अनुपस्थित असेल तर आपल्याला अनुपस्थित यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे जो विद्यार्थी अनुपस्थित असेल, अब्सेंट असेल, त्याच्या पुढे जे दोन टॅब आहेत त्यातील अब्सेंट हा अनुपस्थित हा एक टॅब दिसतो, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि उपस्थित हे जर सगळे असतील, अनुपस्थित जे आहे त्यावर आपण क्लिक केल्यानंतर सगळ्यात शेवटी दाखल करा म्हणून यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. पुन्हा एकदा आपल्याला विचारलं जाते की खात्रीने उपस्थितीची नोंद करायची आहे का. पुन्हा एकदा मी दाखल करा यावर क्लिक करतो. येथे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पुन्हा एकदा हा एक डॅशबोर्ड येतो आणि या ठिकाणी लिहून आलेलं असते की जे काही विद्यार्थी आहे हे विद्यार्थीची ऑनलाईन स्मार्ट उपस्थिती या ठिकाणी आपली पूर्ण नोंदवली गेलेली आहे. यानंतर पुन्हा एकदा असे टॅब दिसतील. यानंतर नव्याने आपल्याला इयत्ता बदलायचं असेल तर इथे आणि होम मेनूवर जायचं असेल तर होम मेनूवर आपल्याला क्लिक करायचं आहे. विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवा, पुन्हा यावर क्लिक करायचं आणि आपला पुन्हा वर्ग निवडायचा आणि त्यानंतर आपल्याला पुढील प्रमाणे ज्याप्रमाणे आत्ता आपण उपस्थिती नोंदवली अगदी त्याचप्रमाणे उपस्थिती नोंदवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. लक्षात घ्या, युडायस प्लसवर जे विद्यार्थी संख्या आहे हीच विद्यार्थी संख्या आपल्याला या ठिकाणी दिसते. जर युडायसला एखादा विद्यार्थी ॲड नसेल तर या ठिकाणी आपल्याला या स्विफ्टचॅटमध्ये तो विद्यार्थी दिसणार नाही. म्हणून प्रत्येक विद्यार्थी हा युडायस प्लस या पोर्टलवर ॲड असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने ही उपस्थिती आपण स्मार्ट उपस्थिती सहज आपल्या मोबाईलमध्ये काही मिनिटांमध्ये नोंदवू शकता. मी आशा करतो की दिलेली सर्व माहिती ही आपणास निश्चित समजली असेल. या पुढील व्हिडिओमध्ये जर बदली झाली असेल किंवा काही कारणास्तव शालार्थ I D change करायचा असेल किंवा आपली शाळा दिसत नाही, दुसरी शाळा दिसत असेल, तर अशा वेळेस आपण कशा पद्धतीने या ठिकाणी एडिट रजिस्ट्रेशनमध्ये जाऊन काम करायचं या संदर्भात पुढील महत्त्वाची माहिती ही पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.